ते निकाल लागल्यापासून मी ह्या तहसील कार्यालयामध्ये मॅडमला भेटण्यासाठी कमीत कमी शंभर वेळेस आलेलो आहे.
आम्ही एस डी ओ मॅडमकडे उपोषणाचं निवेदन घेऊन गेलो असताना मॅडमनं म्हणले, मॅ- मॅडम आम्हाला रस्ता पाहिजे म्हणल्यावर मॅडम काय म्हणल्या, हे निवेदन देऊ नका, मी निवेदन जाळून टाकते म्हणले मॅडमनं. मग आता आम्ही शेताकडे कसं जाऊ, तुम्ही निवेदन घेत नाही म्हणल्याच्या नंतर मॅडम म्हणल्या डोक्यावर पाय घेऊन जावा. S D O madam.
न्याय देणे आणि निर्णय देणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता माझ्या बाजूला आपण पाहत आहेत अहमदपूर तालुक्यातील बाबळदरा येथील शेतकरी हे उपोषणाला बसलेले आहेत. यांची मागणी ही यांच्या शेताकडे जाण्यासाठी रस्त्याची होती आणि यांच्या बाजूने येथील प्रशासनाने निर्णय दिलेला आहे, पण यांना आणखी न्याय देण्यात आलेला नाही असे यांचं म्हणणं आहे. या दिसणाऱ्या चित्रामध्ये आपण पाहत आहेत दोन अपंग शेतकरी हे उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांची मागणी आहे की आमच्या शेतीला जाण्यासाठी आम्हाला रस्ता हवा आहे आणि तो रस्ता तुम्ही द्यावा. परंतु इथलं प्रशासन रस्त्याचा निर्णय देतो पण न्याय देत नाही. त्याच विरुद्ध बाजूला दुसरं एक उपोषण चालू आहे. मौजे लिंगदाळ येथील शेतकरी हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. यांच्या बाबतीत तर प्रकार असा घडलेला आहे की यांच्या शेतरस्त्याचा निर्णय होऊन तीन वर्ष उलटलेले आहे. दोन हजार बारा बावीस साली यांच्या शेतीचा निर्णय झालेला आहे, परंतु आजतागायत त्यांना रस्ता करून देण्यामध्ये येथील प्रशासन अपयशी ठरलेला आहे. त्यामुळेच आपण म्हणतो की न्याय देणे आणि निर्णय देणे हे वेगळ्या दोन गोष्टी आहेत. येथील प्रशासन हे निर्णय देऊन मोकळं होतं पण न्याय करत नाही. म्हणून या शेतकऱ्यांना न्याय देणं हे फार गरजेचं आहे. यांच्या शेतीकडे आता सध्या पेरणीचे दिवस असल्यामुळे पेरणी करण्यासाठी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे यांच्या पेरणीचे कामं देखील खोळंबलेली आहे. यांचं मत असं आहे की येथील प्रशासन फक्त आम्हाला चकरा मारायला लावतं. मुख्यमंत्री शंभर दिवसाचा जो कार्यक्रम देवेंद्र फडणवीस यांनी राबवलेला होता आणि त्याबरोबरच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर bawankule यांनी देखील सक्त पद्धतीचे आदेश दिले होते की मागणी करेल त्यांना रस्ता द्यायचा आणि तो रस्ता काढून देण्याची जबाबदारी देखील त्यांनी प्रशासनावर सोपवलेली होती. पोलीस बंदोबस्त देखील त्या रस्ता काढण्यासाठी हे शासनच पुरवेल असे देखील आदेश दिले होते. परंतु हे दोन उपोषणार्थी जर पाहिल्यानंतर या ठिकाणी आपल्या या अहमदपूर तालुक्यामध्ये अशा पद्धतीचं काम होताना दिसत नाहीये. त्याबरोबरच बरेचसे शेतकरी हे प्रशासकीय कार्यालयामध्ये याच मागणीसाठी आलेले आहेत. त्यांना इथल्या प्रशासनाने निर्णय देऊन मोकळे झालेले आहेत, पण न्याय करताना कुठेतरी इथलं प्रशासन कचरत आहे असं चित्र आता आपल्याला दिसत आहे.
एक सात दोन हजार चोवीस ला आमचा निकाल लागलेला आहे. ज्यावेळेस तहसीलदार पालेपाड सर होते त्यावेळेस तहसीलदार सरांनी स्पॉट पंचनामा केला, जायमा करून पाहिले आणि त्यांनी पर्यायी रस्ता नसल्यामुळे शहाऐंशी एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्र्याण्णव च्या सामायिक बांधावून आम्हाला रस्ता पालेपाड सरांनी दिला आणि त्याचा निकालही दिला आम्हाला, आमच्याकडे ऑर्डर आहे. पण ते निकाल लागल्यापासून मी ह्या तहसील कार्यालयामध्ये मॅडमला भेटण्यासाठी कमीत कमी शंभर वेळेस आलेलो आहे. तरी चार वेळेस आदेश काढली, एका एक सोळाचा काढला, एक तेवीसचा काढला आणि हा एक सतराचा काढला, तरी पण मॅडम यायला तयार नाहीत. आज आज मॅडम मला आज तालुक्याला भेटल्या सकाळी, तरी मॅडम इथं यायला आणि उपोषणाला हे लोक बसल्यास हे बघायला तयारी नाही मॅडमची. इथं दाद लागत नाही म्हणून मी डेप्युटी कलेक्टर साहेबाकडे गेलो मॅडमकडे. ते मॅडमने म्हणले डोक्यावर पाय घेऊन जावा तुम्ही, डोक्यावर पाय घेऊन जावा आणि तुमच्या विरोधानं स्टे आणलेला आहे, कायमस्वरूपी स्टे शेतावर स्टे नसताना खोटे एंडोर्समेंट करून तहसीलदारला दिली मॅडमनं, तहसीलदार मॅडमनं. ज्यावेळेस शेती बी आमचे दाद लागणार त्यावेळेस आम्ही बाबासाहेब पाटील मंत्री त्यांच्याकडे गेलो. सरांनी इथं दर्ग्यामध्ये उद्घाटन काही वेळेस सांगितले की बाबळदरचं प्रकरण मॅडम लवकर मिटून टाका. त्यावेळेस यस सर यस सर म्हणून मॅडमने म्हणल्या आणि सतराची ऑर्डर काढली. काल दिवसभर आम्ही उन्हामध्ये सतराची ऑर्डर घेऊन बसलो. तीनचा टायमिंग आहे, तीन वाजले, चार वाजले, पाच वाजले. पाचच्या नंतर तलाट्यानं फोन लावले की मॅडम मीटिंग मध्ये आहेत, मॅडम येऊ शकत नाहीत. आता आम्ही काय करावं? आता आमची पस्तीस एकर जमीन, सात आठ शेतकरी आहोत आम्ही, पस्तीस एकर जमीन पेरलेली नाही. आज शेजाऱ्याची पिकं वापून निघालेली आहेत, आमची काळीभोर जमीन आहे. आमचा विरोधी तर जन्मभर तुम्हाला वाट देत नाही, तुमच्याला वाट काय करणार, अशा धमक्या देतोय आम्हाला, मारतो हाणतो तोडतो अशा धमक्या देतोय आणि फार कारस्थानी माणूस आहे ते.
नाव काय विरोधकाचं?
प्रल्हाद मारुती पाटील, अहमदपूर तालुक्यामधला नंबर एकचा कार्यकर्ता.
भंडारी साहेब.
हा, आणि त्याच्यामध्ये थोडी मंडळ अधिकारी भंडारी म्हणून आहे त्या आपल्या मंडळाला, आमच्या हाडोती मंडळाला, त्यांनी बी थोडे दुर्लक्षपणा केल्यामुळं रस्ता होऊ शकला नाही. तरी मॅडमने ताबडतोब लक्षात घेऊन आज त्या आज आम्हाला रस्ता करून द्यावा, एवढी आमची मॅडमला विनंती आहे.
लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, जिल्हा लातूर.
माझं नाव संतोष नरसिंग डेपे, राहणार बाबलदरा. आम्हाला रस्ता भेटून तीन वर्ष झालेला आहे, तरी पण आमचे रस्ता होत नाहीत. नोटीस निघतात, अ, तहसीलदार मॅडम येत नाहीत, रस्ता करत नाहीत. मग आम्ही काय करावं? आम्ही डायरेक्ट उपोषण केलं आहे इथं अहमदपूर म्हणजे तहसील कार्यामध्ये. आता आम्ही इथं उपोषण करणार आहे, जोपर्यंत मॅडम येऊन रस्ता करत नाही तोपर्यंत. आम्हाला आमच्याकडे पैसा नाही, काय नाही, टेंट टाकायला काही नाही. मॅडम जेव्हा येतील तेव्हा आम्ही बघू कुठला प्रश्न काय आहे ते मॅडम आम्हाला सांगतील.
आम्हाला याला त्याला रस्ता नाही. आम्ही दोघा ब- भाऊ अपंग आहोत. आमच्या आई वडील वयस्कर झाल्यात, वय त्याचं झालंय आणि आम्हाला समोरचा माणूस एवढा खतरनाक आहे की त्याला काही ना त्यानं काही बी खोटे बोलून काही धमकी दिला. आम्ही कसं करा तुम्ही सांगा.
साहेबांना आमचा निकाल करावा लागलेला आहे, तरी हे मॅडम येऊन आम्हाला हे करीत नाहीत, आता तिथं येऊन आम्हाला रस्ता देत नाहीत. मागेवर आलते ते मोजल्याशिवाय नाही म्हणलं, लोक कॅन्सल झाले. तीन बारे आम्हाला नोटीस आल्यात. आम्ही तिथं उपोषणाला ब तिथं बसलो होतो आम्ही तिथं शेतामध्ये, त्यानं रस्ता करू दिले नाहीत. आता म्हणते पंढरपूरला गेला म्हणते, बरोबर टी आहे म्हणते, परत आळंदीला गेले. आम्ही शेती आमची पेरलं असलं तर आम्हाला पैसे द्या, पेरलं नसतं त्याला पैसे द्या. हां,
प्रशासनाचं तर म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शंभर दिवसाचा त्यांचा एक अ, विकास कामाचा आढावा होता.
हां हम्म. हम्म.
त्या विकास कामाच्या आढाव्यावर आम्ही सगळीच कामं शंभर टक्के कामं केलीत आणि आम्ही मेरिटनं आलो असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
तुम्ही तर त्यांच्यावर असा आरोप करता असं
कागद आहे तो का तो का नोटीस येत आमच्यापाशी दिलेले ते त्या तारखेला येतात, त्या तारखेला येतात.
तुमच्या शेतामध्ये कधी आलेच नाही?
नाही नाही, शेतात आलं नाही.
नाही त्याला.
त्या ह्याच्यावर आले, हे ना म्हणला मोजले इथून नाही म्हणते, मालक म्हणते तिथून नाही म्हणते, हे मालक म्हणते इथून नाही म्हणते, त्याचा बांध.
तुम्ही ज्या वेळेस रस्त्याची मागणी केली तहसील प्रशासनाकडे, तहसील प्रशासनाचं तुमच्या शेतावर कोणी पंचनामा करण्यासाठी, वाट पाहण्यासाठी कोणी आलं होतं का?
हा हा
रस्ता पाहण्यासाठी?
आलते की आलते ते.
हा,
त्या साहेबांनी आम्हाला फायनी केली रस्त्याची, आम्हाला ही दिली नोटीस दिली, रस्ता हो लागतो इथून रस्ता आहे.
तुमच्या शेत रस्त्याचा निकाल लागलाय का?
लागलाय लागलाय.
हा, किती दिवस झाला निकाल लागून?
ते तारीख मला कळणार दोन का ते आठ महिने झाले.
हा, आठ महिने झाले. मग आठ महिन्यामध्ये तुमचा रस्ता आणखी देखील प्रशासनाने काढून दिलेला नाही.
हं नाही नाही दिलं नाही.
मग आता हे तुम्ही अशा उन्हामध्ये उपोषण किती दिवस करणार आहे?
जोपर्यंत रस्ता मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
पाऊस आल्यास काय करता?
पाऊस येऊ काय येऊ नाही नाही आमची तेवढी परिस्थिती नाही.
पाऊस पाण्याला टेंट नाही, काय नाही. हा,
आम्ही निवड चलत आले माणसावर काही हे नाही.
आता किती वर्षापासून शेती रस्त्याची मागणी करताय तुम्ही?
आम्ही मागणी तीन वर्ष झालं करू लागलो.
तीन वर्षापासून.
हम्म.